अभिनेता राकेश बापट सध्या झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत एजे ही भूमिका साकारतोय. त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. 7 सप्टेंबरला लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालं, तर काल म्हणजेच 8 सप्टेंबरला 1.5 दिवसाच्या बाप्पांना निरोप सुद्धा देण्यात आला. राकेशच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालं होतं. या बाप्पाचं विसर्जन कुठल्याही तलावात न करता घरच्या घरीच बादलीत करण्यात आलंय. निसर्गाला कोणतीही हानी न पोहोचवता हे अनोखं विसर्जन करण्यात आलं.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
2 3 4
गणपतीचा जय जयकार. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. मोरया
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
राकेश स्वतःच्या बाप्पाची ही मूर्ती स्वतः घडवतो, यासाठी सुद्धा त्याचं सगळीकडूनच कौतुक होतं. तुम्हाला राकेशच्या बाप्पाचं हे विसर्जन कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.